नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्र जो आहे तो अत्यंत अस्थिर परिस्थितीतनं खरं तर आपली वाट काढतोय, प्रवास करतोय. अस्थिर मी यासाठी म्हटलं कारण अस्थिर म्हणजे साधारणतः सामान्य माणसाच्या दृष्टीनं देखील जगण्याचे जे प्रश्न आहेत तेही प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आहेत. असे सगळे प्रश्न असताना कुठे जातीयतेच्या मुद्द्यावरनं राडा होतोय, कुठे धार्मिकतेचा मुद्दा वरती येतोय, कोणी कबर तोडा म्हणतंय, याच्यावरनं दंगली उफाळल्या जात आहेत. आणि अशी सगळी परिस्थिती असताना खरंच हा महाराष्ट्र नेमका कोणत्या दिशेनं वाटचाल करतोय असा प्रश्न आपल्याला पडतो. सध्या गेल्या कालपासूनच, 2 दिवस कशाला, कालपासूनच सध्या ट्विटर वॉर रंगलाय आणि हे ट्विटर वॉर दोन सन्माननीय महिलांमध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळतं. जेव्हा या सगळ्या ट्विटर वॉरकडे बघतो, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या, त्यांनी काही माध्यमांना बाईटसुद्धा दिलेले आहेत, हे सगळं बघितल्यानंतर आपलं मन विषण्ण होतं की अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, आम्ही नेमकं कोणाचा आदर्श घ्यायचा आहे, असे अनेक प्रश्न पडतात. मी नेमकं कोणाबद्दल बोलतोय हे तुमच्या एव्हाना लक्षात आलं असेल. मी चित्राताई वाघ आणि सुषमाताई अंधारेंबद्दल बोलतोय. या दोन्हीही आमच्या सन्माननीय नेत्या या बलाढ्य पक्षांच्या प्रतिनिधित्व करतात. आज त्या सभागृहामध्ये सामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तिथे आहेत अशी आमची भावना आहे. पण सध्याचं दृश्य मात्र काही वेगळंच बोलतोय आणि यातनंच मन दुखावलेलं आहे. म्हणूनच या व्हिडिओमधनं की नेमकं काय चाललंय आणि आम्ही नेमका कोणाचा आदर्श घ्यायचा आहे हे प्रश्न आपल्याला या निमित्ताने विचारायचे आहेत. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मंडळी, अगदी 2 दिवसापूर्वी सभागृहामध्ये एक वाद झाला. त्या वादाचं निमित्त होतं ते म्हणजे दिशा सालियान प्रकरणाने पुन्हा एकदा तोंड वर काढलंय. एक नवा ट्विस्ट त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि अपेक्षित होतंच की सभागृहामध्ये याचे पडसाद पडणार. अनेक नेत्यांनी दिशा सालियान प्रकरणावरनं ठाकरेंना घेरलं, ठाकरेंचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी सरकारवर तोफ डागली. हरकत नाही, अपेक्षित आहे, हे व्हायलाही पाहिजे. नेमकं सत्य काय आहे हे समोर आलं पाहिजे, हेच तर आपण म्हणतोय, हीच तर सामान्य माणसाची मागणी आहे. फक्त आपण सभागृहात आहोत, सभागृहाच्या काही मर्यादा आहेत, सभागृहाची काही गरिमा आहे, सभागृहाची काही संस्कृती आहे जी प्रत्येकजण आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत, ऐकत आलेलो आहोत. अरे अगदी प्र के आत्र्यांपासून जर का आपण सगळ्यांचे वक्तृत्व पाहिलं, सगळ्यांची सभागृहातली मांडणी पाहिली तर वाह, प्रत्येकाला तेव्हापासून असं वाटलेलं आहे की राजकारणामध्ये मी प्रवेश करावा, मी सुद्धा असं बोलू शकतो, मी सुद्धा माझ्या समाजाची बाजू मांडू शकतो. अशा पद्धतीचे वक्ते आपण बघितलेले आहेत. मी प्र. के. अत्रेंचं नाव घेतलं, इथपासून सुरुवात होते खरं तर. अगदी विलासराव देशमुख असतील, आत्ताचे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अनेक लोक, अनेकांची नावं घेता येईल, ह्या सगळ्यांनी सभागृह गाजवलेलं आहे. महिला वर्गाने सुद्धा मुद्देसूद मांडणी करत सभागृह गाजवलेली आहेत. मग ते महाराष्ट्रातलं सभागृह असं नाही, दिल्लीतली सभागृह असतील, प्रत्येकाच्या राज्यातली सभागृह असतील, ही महिलांनी सुद्धा गाजवलेली आहेत, हे देखील आपण बघितलं. पण परवाच्या मुद्द्यावरनं झालं असं की दिशा सालियनचं प्रकरण समोर आलं, त्याच्यावर अनेक पुरुष वक्त्यांनी, पुरुष नेत्यांनी, पुरुष आमदारांनी आपली बाजू मांडली. त्यात विधान परिषदेतल्या ज्या आमदार आहेत, विधान परिषदेमध्ये एकूण महिलांचं जर संख्याबळ आपण बघितलं तर अगदी बोटावर मोजण्या इतकं ते संख्याबळ आहे, 4 ते 5 महिला असतील. त्यातल्या चित्राताई वाघ यांनी दिशा सालियान प्रकरणावर मत व्यक्त केलं. मी त्या प्रकरणात जात नाही, पुन्हा आपल्या विषयाला एक वेगळंच वळण मिळेल, पण त्यांनी आपलं मत मांडलं. त्याच्यानंतर एका आणखीन वक्त्याने मत मांडलं, पण त्याच्यानंतर वेळ आली ती अनिल परबांची. अनिल परब बोलताना त्यांनी जो विषय होता त्या विषयावरनं दूर जात चित्राताई वाघांनी हा विषय जो काढला त्याच्यावरनं चित्राताई वाघांना काही प्रश्न विचारले. अपेक्षित आहे, विचारू शकतात. त्यांनी विचारलं की तुम्ही या आधीच्या एका नेत्यांवर असेच आरोप केलेत, मग त्या आरोपांचं काय झालं? त्याच्यावर चित्राताईंनी उत्तर दिलं. पण चित्राताई संतापल्या आणि जेव्हा चित्राताई संतापल्या तेव्हा तो राग इतका अनावर होत गेला की त्याच्यात त्या एक वाक्य बोलल्या की अनिल परब, तुमच्यासारखे 56 जण मी माझ्या पायाला बांधून फिरवते. आणि या वाक्यानंतर मात्र या महाराष्ट्रात गदारोळ झाला. सभागृहात तर झालाच झाला, पण त्याच्यानंतर मग महिला आघाडी असतील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला आघाडी असतील किंवा सुषमाताई अंधारे असतील, सुप्रियाताई सुळे असतील, सगळ्यांनी यावर प्रतिक्रिया दिल्या. काहींनी संयत प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्यांचं स्वागतच आहे. परंतु काहींनी, म्हणजे मी आता विशेषतः दोन व्यक्तींवर, या दोन महिला व्यक्तींवर बोलणार आहे. एक चित्राताई वाघ आणि दुसरं सुषमाताई अंधारे. मुळामध्ये चित्राताई वाघ जेव्हा आपण आपली बाजू मांडतो किंवा एखाद्याने आपल्यावर जरी आरोप केले तरीही आपण सभागृहात आहोत. या सभागृहाचा एक सन्मान आहे, या सभागृहाला एक गरिमा आहे. या सभागृहामध्ये ज्या पद्धतीची वक्तृत्व जे यापूर्वी घडलेली आहेत त्याचा एक इतिहास आपल्यासमोर आहे. असं सगळं असताना आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण लोकप्रतिनिधी आहोत याचं एक भान ठेवत आपण बोलायला पाहिजे. काय बोललात आपण की असे 56 परब मी माझ्या पायाला बांधून फिरवते. चित्राताई, मला या मागचा अर्थ अगदी स्पष्ट कळतो. मी असं म्हणत नाही 56 जण, तुम्ही असे 56 पुरुष असे पायाला बांधून फिरताय असं मी म्हणणार नाही. हा तुमच्या वाक्याचा अर्थ नाही हे मलाही माहिती आहे. तुम्हाला असं म्हणायचं आहे की अनिल परब तुमच्यासारखी अशी जी चुकीचा विचार करणारी जी माणसं आहेत ना, अशा माणसांना किंवा अशा प्रवृत्तीच्या महिला जरी असतील तरी अशा महिलांना असे 56 जरी आले तरी मी माझ्या पायाला बांधून फिरते, हेच तुम्हाला म्हणायचं होतं ना. पण चित्राताई, हेच तुम्ही वेगळ्या सभ्यतेच्या भाषेमध्ये चांगल्या शब्दांमध्ये याची मांडणी करू शकला नसतात का, हा प्रश्न मला पडतो. ठीक आहे, तुमच्याकडनं बाण सुटला, तुम्ही बोलून गेला. चित्रा वाघांच्या या सगळ्या वक्तव्यानंतर सुषमाताई अंधारे बोलल्या. सुषमाताई अंधारेंनी तर प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांनी चित्राताईंचे वाभाडे काढले. म्हणजे जे जे आत्तापर्यंत महाराष्ट्राला खरं तर चित्रा वाघांच्याबद्दल काही माहीत नसेल अशा गोष्टी सुषमाताई अंधारेंनी समोर आणल्या. सुषमाताई अंधारेंनी अशा गोष्टी समोर आणल्यानंतर चित्राताई वाघ गप्प बसतील तर काय, त्या कुठल्या मग? त्यांनी सुषमाताई अंधारेंच्या अशा गोष्टी बाहेर आणल्या की ज्या महाराष्ट्राला कदाचित माहीत नसतील. अरे काय चाललंय, आपण कोणत्या विषयावर बोलतोय, कोणत्या विषयावर भांडतोय, सध्या महाराष्ट्रातले प्रश्न काय आहेत? आज महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरनं तुम्हीच बोलताना आज महिलांना सन्मानाची वागणूक दिली गेली पाहिजे हे तुम्हीच मांडताना मग कुठे देताय तुम्ही एकमेकींना तरी सन्मानाची वागणूक, तुम्ही तरी कुठे देताय, हा प्रश्न विचारावा असं वाटतो. आज आदर्श म्हणून आत्ताची जी तरुण पिढी आहे ना, मी दोघींनाही सांगतो, सुषमाताई तुम्हालाही सांगतो, चित्राताई तुम्हालाही सांगतो, आत्ताची जी तरुण पिढी आहे ना ही वेडी नाही आहे, ही दुधखोळी नाही आहे, ही अभ्यासू आहे, ही प्रगल्भ आहे. आत्ताची देखील जी तरुण मुलगी आहे ना ती आदर्श कुणाला मानते माहिती आहे? सुनीता विल्यम्स सारखे आदर्श ती डोळ्यासमोर ठेवतीये.
मी काय म्हणतोय, जेव्हा इतक्या प्रगल्भ विचारांची ही तरुण पिढी जेव्हा घडतीये तेव्हा तुमचे आदर्श काय असले पाहिजेत याचा विचार व्हायला नको का? एकमेकींचे कसले वाभाडे काढताय आणि कुठल्या शब्दांमध्ये काढताय? अरे जे शब्द आम्ही उच्चारू शकत नाही अशा शब्दांमध्ये तुम्ही बोलताय. काहीतरी वाटलं पाहिजे दोघींनाही, आणि दोघी महिला आहात ना रे. म्हणजे मला तर आता असं वाटायला लागलं की आतापर्यंत मला असं वाटायचं की एक पुरुष दुसऱ्या पुरुषाचा द्वेष करतो किंवा तो त्याला मागे ओढतो, याच्यामध्ये पुरुषच अग्रेसर आहे की काय असं आत्तापर्यंत मला वाटायचं. पण आत्ताचं जे चित्र मी बघतोय ना याच्यामधनं मला एक पक्कं कळलंय की नाही, एक महिला दुसऱ्या महिलेचा द्वेषच करतीये. अरे आज तुम्ही दोघीसुद्धा, तुमच्या दोघींबद्दल, सुषमाताई तुमच्याबद्दलही आणि चित्राताई तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये आदर आहे. तो का आहे माहिती आहे? तुम्ही दोघीही आज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं या पदापर्यंत पोचलेला सोपं नाही आहे. आणि म्हणून मी कुठेही बोलताना स्त्री अबला असा शब्द वापरला नाही. तुम्ही धडाडीच्याच आहात, तुम्ही कर्तृत्ववानच आहात आणि म्हणून तुमचा आदर आमच्या मनामध्ये आहे. पण तो आमचा आदर जो आमच्या मनात आहे ना तो असा तुम्ही घालवू नका, ही विनंती आहे तुम्हाला. आणि तो आमच्या मनातलाही आदर घालवू नका. आणि जी तरुण पिढी आहे ना, जी भविष्यामध्ये आज काही मुलीसुद्धा असतील की ज्या भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ पाहतायत, त्यांना आज असा प्रश्न पडून देऊ नका की तुम्ही जर राजकारणात आलात तर तुमच्या बाबतीत सुद्धा हेच घडू शकतं, असं नाही आहे. असे आदर्श ठेवायला जाऊ नका. सुषमाताई तुम्ही सुद्धा चांगल्या शब्दांमधनं मांडणी करू शकला असतात, पण ती तुम्ही केली नाही. सुषमाताई विषयाला धरून तुम्ही बोलला असतात तर मी तुमचं स्वागतच केलं असतं, पण चित्राताईंच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्याची गरज काय होती? मला ना त्या तुमच्या दोघींचं भांडण बघितल्यानंतर हिंदी सिनेमातला एक डायलॉग असतो कायम, अगर तुम्हारा घर कांच का है तो पत्थर फेका नहीं करते. म्हणजे जर आपल्या दोघांचंही घर जर काचेचं असेल तर तू माझ्या घरावर काय दगड मारणार? अरे तू दगड मारला तर माझं घर तुटेल, पण मी दगड मारीन तुझंही घर तुटेल. थोडक्यात काय आहे, आपली झाकली मूठ 1.25 लाखाची आपल्यापाशी ठेवायची, ती अशी समाजासमोर उघडी नाही करायची. सुषमाताई आणि चित्राताई, आत्ता जग वेगाने बदलतंय, आत्ता महाराष्ट्र वेगाने प्रगतीची वाटचाल करतोय. हे प्रश्न येणार आहेत. दिशा सालियान प्रश्न का आलाय या मुळात मी जात नाही. आता निवडणुका येतील का म्हणून हा प्रश्न आलाय का? नागपूरची दंगल का थंडावली, मग वेगळं काही प्रकरण करायचं होतं म्हणून थंडावली का? हे चालत राहणार आहे, यापूर्वीही चालत आलंय, आजही ते चालतंय, याच्या पुढेही ते चालत राहणार आहे.
पण तुम्हा दोघींना हात जोडून माझी विनंती आहे, एक प्रतिनिधी, माध्यमाचा एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून मी आमच्या या प्राईम टाईम महाराष्ट्रावरनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो, चित्राताई असतील, सुषमाताई असतील, आणखीन ज्या आमच्या महिला भगिनी ज्या आज राजकारणामध्ये प्रतिनिधित्व करतायत, ज्याचा आम्हाला अभिमान आहे, अशा सगळ्यांना विनंती आहे की अशी एकमेकींची लक्तरं नका रे काढू. मांडा, मुद्दे मांडण्याचा तुम्हाला अधिकार आहे आणि मुद्दे मांडण्यासाठीच तुम्ही तिथे आहात. तुम्ही मांडा, पण मुद्द्याला धरून, विषयाला धरून आणि संस्कृतीला धरून आपले शब्द असावेत, आपली वाक्यरचना असावी आणि आपले विचार असावेत, हीच माफक अपेक्षा आम्ही तुमच्याकडनं करतो. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.